आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला घरामध्ये एक उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू आपल्याला आवर्जून टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने काय होतं किंवा कुठली वस्तू टाकायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही वस्तू जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही त्याऐवजी काय वापरू शकता हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, आपल्याला ही वस्तू जी आहे ती गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आंघोळ करत असताना पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि त्या पाण्यानेच आंघोळ करायची आहे. घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या सर्वांना तुम्ही ही वस्तू जी आहे ती आंघोळ करताना पाण्यामध्ये टाकायची आहे आणि घरातील सर्व सदस्यांनी याने स्नान करायचे आहे. लहान मुले असतील, मोठी माणसे असतील, सर्वांनी हा उपाय करायचा आहे. अतिशय अनुभवसिद्ध असा उपाय आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचे दोष किंवा अडीअडचणी येणार नाहीत, संकटे येणार नाहीत आणि आपले अनेक अडचणींमधून विघ्न जे येतात आपल्या आयुष्यामध्ये त्यातून आपली सुटका होते आणि आपल्यावरती जर काही संकटे, काही विघ्न येणार असतील तर नक्कीच ती दूर होतात किंवा त्यातून काहीतरी मार्ग मिळतो. जर तुम्ही एखाद्या अडचणीमध्ये सापडलेला आहात किंवा कर्ज बाजारीपणा झालेला आहे, पैशांच्या अडचणी आहेत किंवा घरामध्ये सततचं आजारपण आहे, ते हटता हटत नाही आहे, लहान मुले सतत आजारी पडत आहेत, मोठी माणसे आजारी पडत आहे, एखादी व्यक्ती घरातील सतत आजारी पडत असते आणि आपल्याला कळत पण नाही की ही आजारी का पडत आहे, नजरदोष होतात लहान मुलांना. तर या सगळ्यासाठी हा अतिशय साधा, सोपा पण अतिशय प्रभावी उपाय आहे. ही वस्तू सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही समजा व्हिडिओ उशिरा बघितला, तुम्हाला पहिल्या दुसऱ्या दिवशी हा उपाय करणे शक्य नसेल तर या दिवसांमध्ये म्हणजेच गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला जेव्हा कधी ही वस्तू मिळेल तेव्हा ती आवर्जून घरी आणा आणि एक तरी दिवस का होईना तुम्ही या गणपतीच्या दिवसांमध्ये, गौरी गणपतींमध्ये ही जी वस्तू आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आंघोळ आवश्यक आहे. चला तर बघूया ही वस्तू कुठली आहे किंवा कुठे ती मिळते, ती कशी वापरायची आहे आणि ही वस्तू नसेल तर काय वापरायचं. तर ही वस्तू आहे ती म्हणजे पंचगव्य. तर पंचगव्य म्हणजे गाईपासून मिळणारे शेण, गोमूत्र, त्याचबरोबर दही, दूध, तूप या 5 पदार्थांचे मिळून पंचगव्य बनवले जाते. बघा, आपण इतर वेळी पण गाईच्या शेणी, त्याचबरोबर गाईचं तूप, दूध, दही, गोमूत्र हे आवर्जून वापरत असतो. आपल्या घराला पवित्र बनवण्यासाठी आपण गाईपासून मिळालेले ह्या ज्या वस्तू आहेत त्या आवर्जून वापरतो. कारण ज्या घरामध्ये गाईपासून बनवलेल्या या वस्तू वापरल्या जातात त्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा कधीच प्रवेश करू शकत नाही.
कुठलाही सणवार असू द्यात किंवा कुठलंही शुभकार्य असू द्यात, त्याआधी आपण संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडत असतो, फरशी पुसत असताना गोमूत्र शिंपडत असतो. याचं कारण काय आहे तर आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारचे दोष राहू नयेत, त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर व्हावी, नष्ट व्हावी यासाठी आपण गोमूत्र वापरत असतो. कारण जिथे गोमूत्राचा वापर केला जातो त्या घरामध्ये कधीच वाईट शक्ती प्रवेश देखील करू शकत नाही. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावणं किती शुभ मानलं जातं. जेव्हा आपण गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा देवघरामध्ये लावतो तेव्हा धनप्राप्तीमध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी आपल्याला येत नाहीत. त्याचबरोबर गाईच्या दुधापासून बनवलेले जे दही आहे तर ते देखील आपण वापरत असतो, कारण या दह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची ताकद असते. त्यामुळे गाईच्या दुधापासून बनलेलं जे दही आहे ते तुम्ही आवर्जून वापरत चला. आणि त्याचबरोबर सर्वांना हे माहीत आहे गाईचे दूध जे आहे ते खूप औषधी असते. गाईचे दूध पिल्याने आपल्याला कुठल्याच प्रकारच्या व्याधी या होत नाहीत. आणि गाईच्या ज्या शेणी आहेत तर त्या बघा होमामध्ये वापरल्या जातात, कारण होम करत असताना गाईच्या शेणी असणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जे दारिद्र्य, अलक्ष्मी असते किंवा नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव जर वाढलेला असेल तर तो दूर होतो. त्यामुळे बघा गाईपासून मिळणाऱ्या या ज्या वस्तू आहेत त्या खूप आणि खूप आपल्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या असतात. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे आपण गाईला गोमाता असं म्हणत असतो, कारण ते आपल्या सर्वांची माता आहे. आणि त्यामुळे बघा जेव्हा आपण अशा प्रकारचं पंचगव्य वापरतो तेव्हा आपल्यामध्ये असलेले अनेक दोष जे असतात किंवा आपल्याला काही नजर दोष झालेले असतील तर ते दूर होतात. हे पंचगव्य जे आहे ती पावडर असते, गाईचे शेणाची पावडर, त्याचबरोबर गोमूत्र, दूध, दही, तूप या वस्तूंचे मिळून पंचगव्य बनलेले असते. आणि आपल्याला काय करायचं आहे, गणेश चतुर्थीपासून म्हणजे जेव्हा आपण गणपती स्थापना करणार आहोत तेव्हापासून अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे गणेश विसर्जनापर्यंत रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हे पंचगव्याची पावडर जी आहे ती टाकायची आहे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. स्त्री असू द्यात, पुरुष असू द्यात, लहान मुलं, मोठी मुलं किंवा वयस्कर जे असतात घरामधले लोक, त्यांच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. बघा जर कोणाला आजारपण असेल, लहान मुलांना समजा सतत आजारी पडत असतील किंवा चिडचिडपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील मुलं, किंवा एखादी घरातील व्यक्ती कोणाचं ऐकत नाही, हट्टीपणा करते, चिडचिडपणा करते, तर या अडचणी देखील दूर होतात. संकटे जर आपल्या घरावरती येणार असतील किंवा घरातील एखाद्या सदस्यावर येणार असतील तर ते देखील दूर होतात. मुलं अभ्यासामध्ये हुशार नसतील किंवा अभ्यास करत नसतील, ऐकत नसतील तरी देखील तुम्ही त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकू शकता. किंवा कर्जबाजारीपणा वाढलेला असेल, डोक्यावर लाखोंचं करोडोंचं कर्ज असेल, त्यातून मार्ग मिळत नाही, तर बघा जेव्हा आपण अशा प्रकारे हा उपाय करतो तेव्हा अनेक अडचणींमधून आपल्याला मार्ग हे दिसू लागतात. त्यामुळे तुम्ही अवश्य असा उपाय करा. या गणपतीच्या दिवसांमध्ये किंवा गौरी आल्यानंतर जरी तुम्ही अशा प्रकारे हा उपाय केला तरी चालेल. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. याला कशाचंच बंधन नाही की बाबा आता गणेश चतुर्थी होऊन गेलेली आहे मग मी काय करू. तुम्हाला एक दिवस जरी मिळाला तरी तुम्ही त्या एक दिवशी अगदी शेवटच्या दिवशी अनंत चतुर्दशी दिवशी देखील हा उपाय करू शकता. बघा या उपायाला सुरुवात करा, अत्यंत प्रभावी आहे हा उपाय. आणि हे जे पंचगव्य आहे ते तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानात खूप आरामशीर मिळून जाईल, ते तुम्ही घेऊन या आणि नक्की त्याचा वापर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये करायचा आहे. आता समजा काही कारणांमुळे तुम्हाला हे पंचगव्य नाही मिळालं तर काय करायचं आहे, तुम्ही गोमूत्र जे आहे तर ते 4-5 थेंब तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. त्याचबरोबर कच्चं दूध जे असतं ते थोडंसं टाकायचं आहे गाईचं, थोडंसं दही आणि गाईचंच थोडंसं तूप, अशा प्रकारे हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि फक्त चिमूटभर हळद तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचे आहे. आता याच्यातील एखादा समजा तुम्हाला याच्यातील वस्तू मिळाली नाही तर जी कुठली अवेलेबल असेल ती टाका आणि चिमूटभर हळद मात्र टाकायला विसरू नका. समजा तुमच्याकडे गाईपासून बनलेलं दही किंवा गाईच्या दुधापासून बनलेलं दही नसेल किंवा ते दूध नसेल गाईचं, तर तुम्ही फक्त गोमूत्र आणि हळद मात्र टाकायला विसरू नका. आणि अशा पाण्याने तुम्ही रोज गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत अशा पाण्याने आंघोळ करा. घरातील लहान मुलांना पण अशा पाण्याने आंघोळ घाला. बघा नजरदोष असतील तर ते दूर होतात, तुमच्या आयुष्यातील अनेक संकटे दूर होण्यास मदत होते. असा हा उपाय आहे, सर्वांनी आवर्जून करा असा हा उपाय आहे. जरी पिरियड्स असतील महिलांना तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल. अतिशय साधा सोपा घरगुती पण तेवढाच प्रभावी अनुभवसिद्ध असा उपाय आहे. ज्यांनी केलेला आहे त्यांना हा उपाय माहीत आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल.